नमस्कार मंडळी, आज आपण रेसिपी तर बघणार नाही आहोत, पण खूप छान अशी थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण बघतोय कलिंगड, म्हणजे ज्याला आपण टरबूजसुद्धा बोलतो. तर इकडे बऱ्यापैकी कलिंगडच बोललं जातं, पण गावाच्या साईडला बघा टरबूज बोललं जातं. तर आता हे टरबूज ओळखायचं कसं, अगदी केमिकल फ्री आहे किंवा अगदी शेतातलं आहे किंवा आतून कसं गोड असेल का वगैरे, या सगळ्या गोष्टी चार ते पाच मी तुम्हाला इथे ट्रिक सांगणार आहे. अगदी सेकंदामध्ये तुम्ही इथे ओळखू शकता. तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हे जेव्हा टरबूज आपण घेतो मार्केटमधून तर त्यावेळी या चार ते पाच आपल्याला ट्रिक्स वापरून हे आपलं कलिंगड चेक करूनच घ्यायचं आहे. कितीही मग आपल्याला आपल्याला माहीत नसतं कधी कधी, किंवा बऱ्यापैकी आपण जेव्हा विकणारे असतात त्यांना बोलतो की आम्हाला चेक करून द्या, तर त्यावेळी चेक करून देतीलच असं नाही ना की हा बाबा चांगल्या क्वालिटीचा आहे. तर इथे बघा या पद्धतीने, हे तर मी आणलेलं नाही तरीसुद्धा माझ्या मिस्टरांनी आणलं होतं हे, आणि अगदी खूप छान आणलेलं होतं. तर मला विश्वाससुद्धा बसला नाही, म्हणून मी त्यांना विचारलं की कसं काय तुम्ही हे आणलं, तर ते मला बोलले की मी समोरच्या विकणाऱ्या व्यक्तीलाच असं बोललो की आहे ना मला चांगलं, मला मुलासाठी न्यायचं आहे तर चांगलं बघून द्या. तर त्यांनी अशा पद्धतीचं दिलं. तर काय झालं, तर मी म्हटलं की काय नाही अहो, खूप छान आहे हे कलिंगड आणि तुम्हाला कसं काय एवढं समजलं, या पद्धतीनं असं चेक करून घ्यायचं असतं. तर आता याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगते की एकतर आवाज आपण ठक ठक करून बघायचं, असा आवाज आला ना छान, म्हणजे एकदम असा ठक ठक आवाज आला की अगदी हे छान असं कलिंगड आहे, आतून सुद्धा पोकळ नाही आहे, भरीव आहे. प्लस इकडे जो देठ दिसतोय, आता मी जिथे कापताना दाखवतेय, तर तो देठ जो आहे तो जर सुकलेला असेल तर नक्कीच हे आपल्या शेतातलं आहे आणि चांगल्या प्रकारचं आहे, जे की भेसळयुक्त असतं, केमिकलवालं असतं असं नाही. आणि हा जो पिवळा डाग दिसतोय हा पिवळा डाग असावा, जेणेकरून या तीन चार खुणा आहेत जे की मी आत्ता दोन सांगितले तुम्हाला. आणि शेतात जेव्हा आपण हे कलिंगड घेतो ना तर त्यावेळी काय करायचं आहे आपल्याला, हे गोल आकाराचं घ्यायचं नाही, असं लांबट घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला चेक करूनच घ्यायचं आहे की कुठे चाकूच्या सुरीच्या वगैरे अशा खुणा तर नाही आहेत ना. भलेही आता ते शेतातून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे शेतातून आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती थोड्याशा खारका असू शकतात, जसं की तिथून शेतामधून इथं मार्केटपर्यंत येईपर्यंत कुठे ना कुठे त्याच्यावरती स्क्रॅचेस येतात, बरोबर आहे, खड्डे वगैरे लागलेले असतात, पण सुरीच्या खुणा वगैरे असं काही नसावं. आणि इथे आता बघा आपण तो देठाकडचा भाग कापून टाकला आणि त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला दाखवलं इथे आपण दोन भाग करून घ्यायचे आहेत मधून. आता मी तुम्हाला अगदी बियासुद्धा सहज वेगळ्या कशा करायच्या ते सुद्धा सांगते याच्यामध्ये. त्याच्या अलावा मी तुम्हाला याच्यामध्ये हे पण सांगते की आतून ते म्हणजे गोड आहे की नाही हे आपण ह्या सगळ्या चार ट्रिक्स वापरल्या ना की आतून गोडसुद्धा असणार आहे आणि अगदी चांगल्या क्वालिटीचं, भेसळयुक्त नाही, केमिकल फ्री हे शेतातलं कलिंगड असणार आहे. या चार ते पाच ट्रिक आपण वापरून पाहायच्या आहेत घेताना. तर आता जे अर्धं कापलेलं होतं बघा ते साईडला ठेवून दिलं, कारण ते आता आपल्याला यूज होणार नाही आहे, आपण ते दुसऱ्या वेळी यूज करू, पण आता जितकं आपल्याला संपेल तितकंच मी कट करून घेते. तर अर्ध साईडला ठेवलं आणि अर्ध घेतलेलं आहे, तर त्याच्यातील बघा आता तो सुद्धा एक अर्धा भाग बाजूला काढलाय आणि हा जो अर्धा भाग आहे त्याचं मी तुम्हाला दाखवते. आपल्याला बिया सहजपणे वेगळ्या करायच्या आहेत, तर त्या कशा पद्धतीनं करायच्या, तर इथे बघा आता ह्याची वरचे जे आवरण आहे, ही जी साल आहे तर ही काढून घ्यायची. बऱ्यापैकी म्हणजे मुलांना सहज खातासुद्धा येतं आणि पटकन असे पीसेस करून दिले की आवडीनं खातात मुलं. बिया वगैरे सहज वेगळ्या करून दिल्या की पटकन खातात आणि आवडतंसुद्धा त्यांना अशा प्रकारे फ्रूट्स खायला. आणि मला असं वाटतं की प्रत्येक सीझनमध्ये जसं की फेब्रुवारी वगैरे मार्च या महिन्यामध्ये जर असे उन्हाळ्याचे जे आता फ्रूट्स येतात जे की अगदी नव्वद टक्के पाणी भरलेलं असतं या फ्रूट्समध्ये, जसं की ग्रेप्स आहेत, कलिंगड आहे, खरबूज वगैरे येतं, तर बघा ताडगोळे सॉरी ताडगोळे वगैरे येतात. तर या पद्धतीचे जे फ्रूट्स असतात ना तर याच्यामध्ये बऱ्यापैकी जास्त पाणी असतं आणि ते आवर्जून खावेच खावे ज्या त्या सीझनला. पण सीझन कसा असावा, जसं की स आता फेब्रुवारीला येतात, कधी जानेवारीला सुद्धा ग्रेप्स येतात बघा, तर ते खूप आंबट असतात, ते घेऊ नये. किंवा हे जे असतात ना टरबूज, हे सुद्धा इंजेक्शन वगैरे देऊन यांनी पिकवलेले असतात, तर ते सुद्धा वापरू नये. आणि मला असं वाटतं की मार्च एप्रिलच्या नं एप्रिलमध्येच आपण मार्चच्या नंतर आणि एप्रिलपासूनच सुरुवात करावी या गोष्टींसाठी. आता वरचं सगळं आवरण काढून दिलं आणि बघू शकता इथे आता या पद्धतीनं पीसेस करून घ्यायचे आहेत. जो आपण याचा काय बोलतात खालचा जो कापलेला भाग होता की नाही तो एका साईडला करून घेतला आहे, डाव्या साईडला, आणि इथे या पद्धतीने बघा या अशा प्रकारे पीसेस करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला दाखवते याच्यामधून बिया कशा आपण सहज वेगळ्या करू शकतो. तर हा पीस घेतला उचलून बघा, आता याच्या एका साईडला म्हणजे उजव्या साईडला आणि डाव्या साईडला सुद्धा बघा बिया दिसतात आहे. तर आपण काय करायचं, त्याच साईडवरती आपल्याला कट मारून घ्यायचा आहे किंवा अगदी मोडून सुद्धा घेऊ शकता. त्याच्यावरती ते तुकडे मोडून घेतले की अगदी बिया बघा सहज वेगळ्या होतात, बघू शकता. इथे मी तुम्हाला दाखवते, अजिबात काही झंझट न करता सहज बिया वेगळ्या होतात. आणि इथे तुम्ही पीसेस करून पटकन मुलांना खायला देऊ शकता किंवा अगदी टिफिनमध्ये सुद्धा घाई गडबडीच्या वेळी सकाळी सुद्धा तुम्ही पटकन करू शकता कट.
इतकी साधी सोपी पद्धत आहे बिया सहज वेगळ्या करण्याची. आता हे कलिंगड अगदी गोडच आहे, आतून बघा किती छान कलरसुद्धा आहे आणि पटापट अशा पद्धतीनं पीसेस होऊन जातात. पुढची पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंत आपण चार ते पाच ट्रिक्स बघितलेल्या आहेत. पुढची पद्धतसुद्धा सांगते की जेणेकरून आपल्याला केमिकल फ्री, म्हणजे जसं की आता एवढं सगळं चेक केलं आपण, पण त्याच्या पुढे जाऊनसुद्धा अजून एक गोष्ट राहते, ती म्हणजे की हे खरंच याच्यावरती कलर वगैरे तर नाही या कलिंगडवरती. जसं जसं की हे कलिंगडचे पीसेस आहेत तर ते आपल्याला काय करायचे आहे, अजून एका पद्धतीने मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे की कसे चेक करायचे ते. तोपर्यंत इथे बघा सगळे या पद्धतीनं फटाफट पीसेस करून घ्यायचे. सहज बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आणि नक्कीच मला वाटतं की जेव्हा पण आपण हे टरबूज घेऊ तर त्यावेळी कलिंगड घेऊ, नक्कीच या पद्धतीनं चेक करूनच घ्यावं. बऱ्यापैकी आपल्याला फायदाच होतो, बऱ्यापैकी पैशाची सुद्धा बचत होते. कधी कधी आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि मग आपण बोलतो हा पैसा वेस्ट झाला किंवा म्हणजे एवढं आणलं पण त्याचा काहीच आतून गोड नाही आहे किंवा काहीच फायदा नाही, आतमधून असं भुसभुशीत असतं बघा कधी कधी आतमधून सुद्धा. तर अशा पद्धतीनं चेक करून घेतलं की अगदी छान निघतं सुद्धा आणि आणल्यासारखा फायदा म्हणजे आणल्यासारखं बरं सुद्धा वाटतं की बाबा सगळ्यांनी खाल्लं असं. आता बघा याच्यातील काही पीसेस घेतलेले आहेत मी, इथे कॉटनसुद्धा घेतलं आहे. आता काय करायचं, याच्यातील एक पीस काढून घ्यायचा आणि हे जे कॉटन आहे तर त्या कॉटननी आपल्याला काय करायचं, चेक करायचं आहे. त्याच्यावरती दाबून आहे ना चेक करायचं की आपल्या त्या पीसेसचा कलर तर आपल्या कॉटनला या लागत नाही आहे ना. तर इथे आता बघा मी तुम्हाला दाखवलं, दुसरासुद्धा एक मोठा पीस दाखवते. तर याच्यामध्ये बघा अजिबात इथे कलर लागत नाही कॉटनला. जे पण आहे ते आपलं या पीस आहे टरबूजचे केलेले, तर त्याचं पाणी आहे, कुठेही कलर लागत नाही. म्हणजे हे अगदी भेस म्हणजे भेसळयुक्त आहे, केमिकल फ्री आहे. आणि आता जे पीसेस करून ठेवले होते आपण त्याच्यातलाच दोन पीस बघा पाण्यामध्ये सुद्धा टाकले होते, जेणेकरून आपल्याला तिथं सुद्धा माहीत पडेल की पाण्यामध्ये याचा जर कलर उतरला तर आपल्याला लक्षात येईल की खरंच बाबा याच्यावरती इंजेक्शन वगैरे देऊन पिकवलेलं आहे. तर ते सुद्धा पाणी तुम्ही बघितलं अगदी निथळ होतं, पांढरं शुभ्र.
या पद्धतीनं असे पीसेस करून अगदी सहज आपल्याला सुद्धा खाता येतात. घरामध्ये कोणी प्रौढ व्यक्ती असतील तरीसुद्धा त्या ते सुद्धा अगदी सहजपणे खाऊ शकतात. तर तुम्हाला या माझ्या ट्रिक्स कशा वाटल्या, आवडल्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मेन म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि छानशी कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत, छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.